नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. विना ऑपरेशन मणके विकारावर मात हा आजचा आपला महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत संगमनेरहून वैद्य अतुल बाबासाहेब देशमुख आहेत. वैद्य नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
वैद्य अतुल बाबासाहेब देशमुख हे आयुर्वेदाचार्य असून त्यांनी योग आयुर्वेद पदविका ही पदवी प्राप्त केली आहे. त्यांचं संगमनेर इथे सुसज्ज असं आयुर्वेद हॉस्पिटल असून तिथे ॲडमिट होऊन देखील उपचार घेता येतात. तिथे मेडिक्लेम आणि कॅशलेस सुविधासुद्धा उपलब्ध आहेत. अनेक रुग्णांना त्यांचा लाभसुद्धा झालेला आहे. अनेक रुग्णांवर त्यांनी आत्तापर्यंत यशस्वी उपचार केलेले आहेत. त्यांचा बराच दांडगा अनुभव आहे. रुग्णांचं मणक्याचं आणि गुडघ्याचं ऑपरेशन त्यांच्या उपचाराने टळलेलं आहे. तर आणि त्याच संदर्भात आपण त्यांच्याशी मार्गदर्शन घेणार आहोत, चर्चा करणार आहोत आणि ते बरेच महत्त्वाचे सल्ले आपल्याला देणार आहेत. आपण वेळ न घालवता डॉक्टर प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न हाच असेल की मणक्याची रचना नेमकी कशी असते?
मणक्याची रचना जर आपण बघितली तर साधारण एक तेहतीस मणक्यांपासून आपला पूर्ण मणका बनलेला असतो. त्याच्यामध्ये मानेचे सात मणके, नंतर दोन खांद्यांचे मधले बारा मणके, कमरेचे पाच मणके, आपलं माकड हाड जे असतं माकड हाडामध्ये पाच मणक्यांचा संच होऊन एक एकच मणका हा माकड हाड तयार होतं. त्याच्या खाली एक आपण ज्याला कॉक्सिक्स असं म्हटलं तर असे ते चार मणके एकमेकाला चिटकलेले अशा स्वरूपात तेहतीस मणक्यांचा आपला पूर्ण मणका असतो. त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग जर म्हटलं तर व्हर्टिबल बॉडी, त्याच्यामधून येणारा आतला मज्जारज्जू किंवा स्पायनल कॉर्ड ज्याला आपण म्हणतो तो असतो. आणि दोन मणक्यांमध्ये डिस्क किंवा गादी जी असते तर गादी ही त्यातला एक महत्त्वाचा भाग असतो. जनरली आपण मणके विकार जर सगळे बघितले त्याच्यामध्ये प्रामुख्याने मणक्याच्या गादीमध्ये प्रॉब्लेम येऊन होणारे जे मणक्याचे आजार जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने सगळी मणक्याची रचना असते. मणक्याच्या हाडांमध्ये किंवा बॉडी जी असते व्हर्टिबल बॉडी, हे बॉडीमध्ये त्याला मणक्या हाडांचं नरिशमेंट किंवा पोषण करण्यासाठी काही मज्जातंतू असतात, काही रक्तवाहिन्या असतात ज्या पूर्ण हाडाला पोषण देतात. त्याच पद्धतीने बोन मॅरो देखील असतो. हा बोन मॅरो त्या हाडा मणक्याच्या जे काही सर्व हाड आहेत हाडांना पोषण द्यायचं कार्य करतो. आयुर्वेदामध्ये ह्या बोन मॅरोला अस्थिगत मज्जा असं म्हटलं जातं आणि जो हाडांचा संच आहे त्याला अस्थि असं म्हटलं जातं. ह्या पद्धतीने आपली सगळी मणक्याची रचना शरीरामध्ये असते. पूर्ण आपल्या शरीराचा जो काही भार आहे म्हणजे पहिला जास्त प्रमाणात आपला सगळ्याचा भार सगळा आपल्या मणक्यावर बऱ्यापैकी डिपेंड करतो. आणि जो आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवणं किंवा आपल्याला एक आत्मविश्वास निर्माण करणं हे सगळं आपल्या मणक्यावर सगळं शरीर आपल्या अवलंबून असतं.
अगदी अगदी नाही, बरोबर आहे. प्रत्येक महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपल्याला सरांशी बोलायचंच आहे आणि मणक्याची रचना नेमकी कशी असते सरांनी हेच आपल्याला समजावलं आहे. मी पुन्हा एकदा सांगेन की तुम्हाला जर या संदर्भात कोणतीही शंका असेल किंवा कोणतीही समस्या असेल तर आपल्या डिस्प्लेवर खाली जो नंबर दिसतोय त्यावर तुम्ही संपर्क करू शकता, फोन करू शकता. सरांची वैद्यांची मुख्य शाखा ही संगमनेर इथे आहे आणि अन्यसुद्धा त्यांच्या बऱ्याच शाखा आहेत जिथे तुम्ही उपचार घेऊ शकता आणि सरांचा बराच अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे, त्यामुळे बरेच रुग्ण उपचार घेऊन बरेच सुद्धा झालेले आहेत. अगदी पॉझिटिव्ह रिझल्ट आहे. बरं, आपण आता मणक्याची रचना कशी असते पाहिली, पण वैद्य मनके विकाराची कारणं नेमकी काय काय?
मनके विकाराची कारणं जर आपण बघितली तर प्रामुख्यानं चुकीची बैठक हे त्यातलं प्रमुख कारण आहे. म्हणजे आपलं पोश्चरल डिफॉर्मिटीज त्याच्यामध्ये हा प्रकार बऱ्यापैकी मोडतो. जनरली आता बसताना कसं माणसाने ताट छाती पुढे करून बसलं पाहिजे, जेणेकरून पूर्ण मणका एका रेषेमध्ये व्यवस्थित राहतो आपला. जर वाकून बसण्याची बऱ्याच जणांना सवय असते, ऑफिसमध्ये काम करणारी माणसं असतील किंवा मग शेतात शेतमजुरी करणारी माणसं असतील, किंवा बऱ्याच वेळेस कसं होतं की आता मुंबईसारखा जर विचार केला आपण तर ट्रेन लोकलनं बऱ्यापैकी लोकं प्रवास करतात, उभ्यानं प्रवास करतात, काहींनी बसून प्रवास करतात आणि पोश्चरल म्हणजे वेगवेगळ्या पोझिशनमध्ये एक सरळ बसणं हा प्रकार त्याच्यामध्ये नसतो. ऑफिसमध्ये काम करणारी लोकं जी बऱ्याच वेळेस त्यांना वाकून काम करावं लागतं, I T सेक्टरमध्ये काम करणारे लोक असतील त्यांना बऱ्याच वेळेस कॉम्प्युटर एकसारखं बसावं लागतं. म्हणजे कुठल्याही कारणामुळे एकसारखी बैठक एका ठिकाणी असणं, एका ठिकाणी जास्त वेळ उभं राहणं, त्याच पद्धतीने झोपण्याची चुकीची सवय, वेड्यावाकड्या पद्धतीने झोपणं. नॉर्मली झोपताना कसं झोपलं पाहिजे की पाठ आपली सपाट जमिनीवर टेकली पाहिजे आणि मा याच्यापासून डोक्यापासून खांद्यापर्यंत एक पातळ उशी घेतली पाहिजे, जेणेकरून त्याचा सपोर्ट आपल्या मानेला मिळत असतो. ह्या पद्धतीने झोपण्याची सवय असेल तर आपल्याला एक पोज मणक्याचं पोश्चर व्यवस्थित मेंटेन राहतं. आणि त्याच पद्धतीने वेड्यावाकड्या उड्या वगैरे मारणं, ॲथलेटिक्स जे असतात त्यांना बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने कसरती कराव्या लागतात, अशा ॲथलेटिक्समध्ये देखील मणक्याचे आजार व्हायची शक्यता असते. आणि वयानुसार होणारे मणक्याचा आजार हा एक स्वतंत्र भाग आहे, त्याचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. जनरली काय असतं की आयुर्वेदामध्ये वयाचे तीन भाग केलेले आहेत, बालवय, तरुणवय, कफ आणि वृद्धवय. तर बालवयामध्ये कफ, तरुण वयामध्ये पित्त आणि वृद्धवयामध्ये वाताचं आधिक्य असतं. वात शरीरातला वाढलं की डिजनरेटिव्ह चेंजेस म्हणजे शरीराची झीज होणं, हाडांची झीज होणं, मणक्याची झीज होणं हे प्रामुख्यानं घड घडणारा घटनाक्रम असतो तो. ह्या वय जसं वाढेल तसं होणारं मणक्याची झीज हे त्यातून देखील मणक्याचे आजार विविध आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याच वेळेस आपण स्त्रियांचा जर विचार केला तर ड्युरिंग प्रेग्नन्सी म्हणजे बाळंतपणाच्या दरम्यान त्यांना गर्भाच्या दाबामुळे त्यांना मणक्याचे आजार, विशेषतः कमरेच्या मणक्याचे आजार उद्भवण्याची शक्यता असते. त्याच पद्धतीने सिझेरियन सेक्शन ज्यावेळेस केलं जातं त्यावेळेस त्यांच्या पाठीच्या मणक्यामध्ये भूल दिली जाते. त्या भुलीनंतर काही काही स्त्रियांमध्ये पुढे जाऊन कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. त्याच पद्धतीने काही काही स्त्रियांमध्ये गर्भपिशवी काढण्याचं ऑपरेशन केलेलं असतं. एकदा गर्भपिशवी त्या स्त्रीची जर काढली की त्याच्यामध्ये काय होतं की एक पोटामध्ये एक पोकळी तयार होते आणि त्या पोकळीमध्ये नंतर वात धरून त्यांना बऱ्याच स्त्रियांमध्ये हॉट फ्लॅशेस किंवा मग घाम खूप जास्त येणं, कंबर दुखणं, गुडघे दुखणं, वजन वाढणं किंवा एकदम वजन कमी होणं अशा पद्धतीने वेगवेगळे त्रास बघायला मिळू शकतात. तर जिथं अत्यंत आवश्यक आहे तिथं काढणं योग्यच आहे, पण होईल तेवढं टाळणंही दुसरा एक बाजू यालाही असते. ह्या पद्धतीने पिशवी काढण्याचा निर्णय स्त्रियांनी घ्यावा आणि डॉक् त्या पद्धतीने जर केलं तर आपण ते कारण त्याचं आहे ते आपण ते टाळू शकतो. आणि दुसरं जर आपण त्याच्यामध्ये बघितलं तर याच्यात बऱ्याच वेळेस काय होतं की इतर आजारामध्ये मणके दुखणं किंवा मणके विकार दिसणं हे एक लक्षण स्वरूपात आपल्याला बघायला मिळतं. बऱ्याच वेळेस असं होतं की समजा मूळव्याधीसारखा त्रास आहे, वाताज अर्श ज्याला आयुर्वेदामध्ये म्हणतात, वाताज अर्श असेल किंवा मग वाताज ग्रहणी म्हणजे पचनाचा एक विकार असतो, त्याच्यामध्ये आपण पोट साफ न होणं, गॅसेस वगैरे होणं, प शौचाला कडक वगैरे होणं, अशी काही त्याच्यामध्ये लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. अशा सगळ्या केसेसमध्ये देखील वातज गुल्म नावाचा एक आजार असतो त्याच्यामध्ये आणि जर आपण काही काही जणांना कसं होतं की खोकला आणि दमा अनेक वर्ष राहतो त्यांना, मग खोकला दमा जर जितका जुना होईल शरीरातला त्यावेळेस त्याचा परिणाम दुसरा आपल्याला छातीवर आणि तिसरा दुसरा परिणाम माकड हाडावर होत असतो. मग अशा लोकांमध्ये देखील कंबरदुखी नंतर निर्माण होऊ शकते. असे देखील अनेक रुग्ण आम्हाला डे टू डे प्रॅक्टिसमध्ये भेटत असतात. तर मग इतर आजारामध्ये देखील आपल्याला मनके विकार हे लक्षण स्वरूपात बघायला मिळतं आणि मुख्य मणक्याचा आजार असणं हे देखील बघायला मिळतं. आणखी एक दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या व्यवसायामुळे म्हणा याच्यामुळे म्हणा एखाद्या व्यक्तीला जर मणक्यावर जास्त दाब येत असेल, समजा शेतात काम करणारी स्त्री असेल, ती डोक्यावर ओझी वाहण्यामुळे तिच्या मानेच्या मणक्यात गॅप निर्कम व्हायची शक्यता असते. त्याच पद्धतीने कधीतरी पडले वगैरे असेल, कुठे काही मार लागले असेल मणक्याला, त्याने देखील आतल्या रक्तवाहिन्या फुटून आतल्यात रक्तस्राव त्यातला जमा होऊन ते रक्त जमा होऊन राहतं, त्याच्यानंतर देखील त्यांना मणक्याची आजार निर्माण होऊ शकतात. अशी अनेक कारणं आपल्याला मणके विकाराची बघायला मिळतात. दुसरं एक आणखी महत्त्वाचं कारण म्हटलं म्हणजे पोट मोठं असणे देखील कमरेच्या मणक्यामध्ये गॅप कमी करून त्याच्यात मणके विकाराचं कारण ठरू शकतं. अशी अनेक कारणं आपल्याला मणके विकाराची बघायला मिळतात.
अच्छा, अगदी नाही, बरोबर आहे. आणि तुम्ही जर व्यवस्थित ऐकत असाल तर खरोखर म्हणजे स्त्रियांना हा मणक्याचा विकार का होतात, पुरुषांना का होतात, काय करावं आणि काय करू नये, सगळे डूज अँड डोंट्स, प्रत्येक बारीक सारीक गोष्टी वैद्य आपल्याला समजावून सांगतायत. बरं, आपण मणक्याची रचना कशी असते तिथून सुरुवात जी केलेली आहे आणि मणके विकाराची कारणं कश कोणती आहेत, कशामुळे मणक्याचे विकार होतात, अर्थातच त्याच्या उपायांसंदर्भात सुद्धा आपण पुढे वैद्यांशी बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. वैद्य, पण कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन जे आहे ते टळू शकतं का? कारण की बरेच जण घाबरतात ऑपरेशनला.
नक्कीच. कमरेच्या मणक्याचं जर आपण म्हटलं मॅडम तर कसं आहे की ज्यावेळेस मणक्यातलं अंतर कमी होतं त्याला इंटरव्हर्टिब्रल डिस्क म्हणून एक असते, जी मणक्याची गादी असते. कुठल्या कारणानं गादी जर कमकुवत जर झाली तर त्यातनं ती गादी दबते, तिला फुगा यायला लागतो आणि त्याला हर्निएशन ऑफ the disk असं मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये म्हटलं जातं. आणि मणक्यातलं अंतर त्याच्यामुळे कमी झालं की नंतर म मणक्याचा ऑपरेशनचा सल्ला दिला जातो. आता ज्यावेळेस कमरेच्या मणक्यातलं हे अंतर कमी होतं त्यावेळेस लक्षणं आपल्याला काय काय बघायला मिळतात, तर प्रामुख्याने सियाटिका नावाचा आजार जो आपण असतो तो बऱ्याच रुग्णांमध्ये बघायला मिळतो. सियाटिकाला आयुर्वेदामध्ये गृध्रसी असं म्हटलेलं आहे. गृध्रवत चलते अस्मिन असं त्याचं वर्णन आयुर्वेदशास्त्रामध्ये केलेलं आहे. गृध्रसी म्हणजे गृध्रवत चलते अस्मिन म्हणजे काय, जसं गिधाड जे असतं, गिधाड हे पाय उचलून लपकत पाय टाकत चालतं आणि लंगडत लंगडत चालतं, अशा प्रकारचं एक चालण्याची गेट किंवा चालण्याचं पोश्चर त्या व्यक्तीचं सियाटिकामध्ये होत असतं. हे सगळ्यात कॉमनली आढळणारा आजार कमरेच्या मणक्यातला गॅप कमी झाल्यानंतर तो असतो म्हणजे सियाटिका. त्याच पद्धतीनं समजा जर एक पाच मणके आहेत त्यातल्या वरच्या मणक्यांमधलं जरी अंतर कमी झालं तरी देखील त्यातनं मग विविध कमरे कंबरदुखी प्रामुख्यानं सुरुवातीला बघायला मिळते. आणि मग कंबरदुखी नंतर कमरेपासून सीटपर्यंत वेदना, सीट मांडी, मांडीची मागची बाजू, पोटरी, पोटरीपासून टाचेपर्यंत वेदना सगळ्या जात असतात. ही सुरुवातीला प्राथमिक लक्षणं असतात. जसं ह्या याचं मणक्यातलं अंतर जे कमी आहे कमी झालेलं असतं त्याच्यातून ही लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. जसं जसं रुग्णाचा आजार हा जुना होत जातो त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं जातं किंवा बऱ्याच वेळेस त्याला तात्पुरत्या पेनकिलर गोळ्या वगैरे घेऊन त्याला आजार कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. आता वेदनाशामक गोळीमुळे होतं कसं की आपला जो मेंदू असतो तो काही काळापुरता बधीर होतो, त्याला कळत नाही की मला इथं दुखतंय म्हणून, पण जेव्हा गोळीचा पावर संपेल तेव्हा परत दुखायला लागतं. त्याच्यामुळे तो पूर्ण उपचार कधी ठरत नाही, ते फक्त आपल्याला तात्पुरतं वेदना त्यांनी कमी केली जाते. तर ज्यावेळेस असं हे अनेक वर्ष अनेक महिने हे असे घटनाक्रम शरीराला घडत असतो ते मणक्यातली गादी आणखी कमकुवत होत जाते आणि मग नंतर पुढे त्याला समजा पायाला मुंग्या येणं, नंतर पूर्ण थोडं चाललं तरी पाय भरून येणं, नंतर पायामध्ये असे बोटांमध्ये बधीरपणा येणं, अशी वेगवेगळी लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आणि आणखी याच्याकडे जर दुर्लक्ष जर झालं तर त्याच्यामध्ये मग पायाचा आकार थोडा बारीक होऊ शकतो, याला मसल वेस्टिंग असं म्हटलं जातं. ह्या पद्धतीने आपल्याला ही याची लक्षणं बघायला मिळतात. आणखी जर आजार जास्त जुना झाला त्याच्यातनं मग त्याला काय होतं की शौचाला आलेली, लघवीला आलेली कंट्रोल त्याचा कमी व्हायची शक्यता देखील त्यातनं निर्माण होऊ शकते. अशा पद्धतीने आपल्याला लक्षण ही कंबरदुखीमध्ये किंवा कंबरेच्या मणक्यातलं अंतर जर कमी झालेलं असेल तसं आपल्याला बघायला मिळतात. आयुर्वेदामध्ये काय सांगितलेले आहे की हा एक वाताचा आजार सांगितलेला आहे. वाताचे ज्यावेळेस वात शरीरातला वाढतो त्याचे काही लक्षणं आयुर्वेदशास्त्र वर्णन करतात. ते लक्षणं म्हणजे काय, स्रंस भ्रंश वेदा साब साधुक्तो वेदनम संगांगभंग संकोच वर्थ हर्षण दर्शनम कंप पौरुष शौशर्य शोष स्पंदन वेष्टनम, अशी काही लक्षणं याच्यामध्ये वर्णन केली. यातलं स्रंश आणि भ्रंश म्हणजे काय, कुठली शरीरातली जी काही अवय अवयव असतो तो स्वस्थानापासून थोडासा बाहेर येणं आणि तो पूर्णपणे बाहेर येणं, असे याला स्टेजेस असतात स्रंश आणि भ्रंशमध्ये. तीच घटना पूर्ण आपल्या मणक्यामध्ये याच्यामध्ये समजा डिस्क गादी जी असते, गादीला फुगा येणं म्हणजे स्रंश होणं आणि गादी बाहेर येणं म्हणजे भ्रंश होणं, म्हणजे त्याला हर्निएशन ऑफ the disk असं म्हटलं जातं. ह्या पद्धतीने घटना त्या मणक्याच्यामध्ये आपल्या घडत असते. आणि मग हे जे आहे असं वाताचे जे काही आयुर्वेदामध्ये उपचार वेगवेगळे याच्यामध्ये सांगितलेले आहेत ते जर आपण याच्यामध्ये जर केले त्यातनं आपण निश्चित ह्या कंबरदुखीवर किंवा ज्यावेळेस असे प्रॉब्लेम आलेले असतील जिथं ऑपरेशनचा सल्ला दिलेला असतो त्याच्यावर आपण निश्चित मात करू शकतो. आता याच्यात कसं होतं की आपल्याला प्रामुख्याने उपचारामध्ये काय करावं लागतं की जी मणक्यातली जी गादी असते, गादीला ताकद देणं खूप महत्त्वाचा पार्ट असतो याच्यामध्ये. आणि मग गादीला ताकद जर द्यायची असेल तर काही औषधी वनस्पती आम्ही त्याच्यामध्ये वापरत असतो. त्यातलीच एक प्रमुख वनस्पती म्हणजे एक बला नावाची वनस्पती असते, ती आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. तर ही बला नावाची वनस्पती आहे. ही बला जी असते तर बलेचं मूळ याचं क्षीरपाक दुधामध्ये शिजवून जर आपण घेतलं किंवा बलेच्या पानांचं पावडर, तिच्या पंचांगाचा पावडर करून दुधामधून जर आपण नियमितपणे जर घेतलं तर त्यातनं आपल्या पूर्ण जी शरीरातली हाडं असतात हाडांची ताकद त्यांनी वाढायला मदत होते. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं हा जो प्रकार असतो, हाडांचं ठिसूळपणा, हाडांची झालेली झीज देखील भरून काढण्याचं काम ही बला करू शकते. आणि ते बलेचा वापर जर आपण पोटातनं जर केला तर मणक्याच्या जी डिस्क आहे गादी तिची ताकद वाढून त्यातनं आपण ह्या आजारावर मात करण्याची मात करू शकतो. त्याच पद्धतीने विविध उपचार याच्यामध्ये करावे लागतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रक्तमोक्षण नावाचा उपचार असतो. म्हणजे आपली जी समजा सियाटिकासारखा जर आजार असेल, गुडघ्याच्या वरती आणि खाली चार बोटांवरच्या शिरेतून रक्त जर काढलं आपण, तर तिथं जळवा लावून रक्त जर त्यातनं काढलं तर त्या याच्या सियाटिकावर त्या वेदना त्यांनी कमी यायला लागतात, सियाटिकावर त्यांनी मात करू शकतो आपण. त्याच पद्धतीने आता ही जळू आहे, तर ह्या जळू जर आपण विशिष्ट पॉईंटला शरीरामध्ये लावल्या, विशेषतः कंबर दुखत असेल कमरेला जळू लावली, नंतर समजा सियाटिकामध्ये गुडघ्याच्या वर खाली चार बोटांवर जर आपण जळू लावली तर त्यातनं सियाटिकावर आपल्याला बा मात करायला मदत होत असते. आणि तत्काळ वेदनाशांती हे जे काही आहे ते आपल्याला जलोकावचरण तत्काळ वेदनाशांती व्हायला लागते. त्याच पद्धतीने एक अग्निकर्म नावाचा उपचार असतो. आता ही सोन्याची तार आहे, ही सोन्याची तार जर विशिष्ट ठिकाणी पॉईंट्सवर जर शरीरात गरम करून हिने जर चटका दिला त्यातनं समजा कंबर जखडलेली असेल, कंबरेत जखडलेलं पण त्यातनं कमी येतं. आणि त्याच पद्धतीने ह्या ज्या वेदना असतात सियाटिकामधल्या किंवा कंबरदुखीतून जे खाली पायापर्यंत जे वेदना याच्यामध्ये सुरू होतात, मग कमरेतल्या मणक्यातलं अंतर कमी झाल्यामुळं, तर ह्या सगळ्या वेदना त्यातनं कमी यायला याच्यामुळे अग्निकर्मामुळे आपल्याला फायदा होत असतो. दुसरा एक उपचार असतो तो म्हणजे विद्धकर्म.
तर हा विद्धकर्म नावाचा उपचार आहे. याच्यामध्ये काय असतं की छोटी सव्वीस नंबरची सुई आहे, ती पण सेम अग्निकर्माचे जे पॉईंट्स असतात त्या पॉईंटला सुई गर जर थोडं टोचली छोटीशी तांदळा एवढी आकाराची आतमध्ये, तर त्यांना तिथले जखडलेलं पण मोकळं होऊन जातं. कंबर जखडणं असेल, पायातल्या वेदना असतील त्या कमी यायला लागतात आणि जो सियाटिकाचा त्रास असेल <clears throat> तो देखील त्यातनं आपल्याला कमी यायला मदत होत असते. हे इतके परिणामकारक उपचार आहेत मॅडम की समजा आमच्याकडे रुग्ण येतात, ते सांगतात की डॉक्टर आमची कंबर खूप जखडलेली आहे, आम्हाला थोडं जरी की हल्लं तर खूप त्रास होतो. पण ज्यावेळेस आम्ही विद्धकर्म अग्निकर्म करतो <clears throat> त्यावेळेस पेशंट आपल्याला जो वेदनेनं त्याला त्रास खूप होत असतो, त्याला हाचा हालचाल करायला त्रास खूप कष्ट वाटतात, तो अगदी मोकळा होऊन शरीरा बाहेर जातो पेढीमधून आणि हार्डली दोन मिनिटामध्ये सगळे उपचार होऊन जातात. ते इतके तत्काळ परिणाम उपचारांचा मिळत असतो. आणि याच्यात कसं असतं की आपल्याला मूळ जे आजाराचं आहे त्याच्यावर देखील काम करावं लागतं. याच्यासाठी आपल्याला जी मणक्याची जी गादी आहे, गादीची ताकद वाढवणं हा खूप प्रामुख्याने महत्त्वाचा पार्ट असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळी औषधं आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये वापरत असतो. विशेषतः योगराज गुगुळ असेल, नंतर आभा गुगुळ असेल, लाक्षादी गुगुळ असेल, ताप्यदुल नावाची गोळी असेल, त्याच पद्धतीने एरंडवातरी लोह नावाचं औषध असेल, अश्व बला आपण जे दाखवली बलेचं पावडर पोटातून घेणं असेल, अशी वेगवेगळी औषधं जर आपण पोटातनं जर वापरली त्यातनं त्या मणक्याच्या गादीची ताकद वाढून त्यातनं आपल्याला त्या याच्यावर कंबरदुखीवर किंवा तिथल्या आजारावर मात करणं सहज शक्य आहे. आणि दुसरा जो याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट असतो उपचारामध्ये, जर ती गादी खूप जास्त प्रमाणात गादीची झीज झालेली असेल आणि रुग्णाला थोडे चाललं तरी पाय भरून येणं, वेदना खूप होणं असे जर त्रास त्याला होत असतील तर त्याच्यामध्ये एक कटिबस्ती नावाचा उपचार असतो. तर कटिबस्ती याच्यामध्ये जर आपण केला त्यातनं आपण त्याच्यावर मात करू शकतो. आता ही एक फायबरची एक रच हे तबकडी आहे. समजा याचं जिथं कंबर दुखत असते किंवा त्याभोवती ह्याचं ठेव ठेवली जाते, याच्या आतून आणि बाहेरून उडदाच्या पिठाचं एक लेपन केलं जातं आणि याच्यामध्ये औषधी सिद्ध तेल भरून ठेवलं जातं. ज्यावेळेस आपण असं करतो तर तेल काय करतो, हे कमरेभोवती केलं जाते, तर याचा कमरेचे जे मणके आहेत त्यातल्या गादीची ताकद त्यातनं वाढायला लागते, तेल तेवढं जिरतं आतमध्ये आणि त्यासोबत जी हाडं जी असतात हाडांची पण त्यातनं पोषण चांगलं होऊन हाडातले देखील कम कमरेच्या हाड हाडांची पण ताकद त्यातनं वाढायला लागते मणक्याच्या हाडांची, आणि त्यातनं आपण याच्यावर जे कंबरदुखी आहे किंवा तिथल्या मणक्याची झालेली झीज आहे हाडांची आणि तिथल्या गादीची, तर आपण निश्चितच मात करू शकतो. वेगवेगळे लेप देखील याच्यामध्ये असतात, लेपांचा देखील चांगला वापर होतो. बला बलेच्या पावडरचा लेप लावणं, अश्वगंधा म्हणून एक वनस्पती तिच्या पा याचं पावडरचा लेप लावणं अशी, आणि इतरही औषधं विदारी विदारी नावाचं एक औषध आहे त्याचा तिथं लेप लावणं, डिंक आपलं असतं डिंक आणि काही औषधं एकत्र करून त्याचा लेप लावणं, अशा पद्धतीने जर आपण जर याच्यामध्ये जर केलं त्यातनं त्या मणक्याच्या गादीची झीज झालेली भरून निघते आणि त्यातनं मग किंवा जो हाडांची झालेली झीज ते देखील भरून निघते आणि त्यातनं आपण त्या पद्धतीच्या याच्यावर आजारावर निश्चितपणे मात करू शकतो. अनेक रुग्ण आमच्याकडे येतात की ज्यांना ऑपरेशन मणक्याचं सांगितलेलं असतं आणि त्या पद्धतीने आम्ही यांच्यामध्ये उपचार करत असतो. म्हणजे ज्याला औषधी सिद्ध तेलाने शेकणं, औषधीयुक्त भाताचे शेक करणं, त्याच पद्धतीने पंचकर्मातला बस्ती नावाचा एक उपचार असतो, देखील याच्यामध्ये खूप सुंदर परिणाम देतो. बस्ती म्हणजे काय की औषधानं सिद्ध केलेलं तेल, तूप किंवा काढा असेल तर शौचाच्या जागेतून शरीरामध्ये सोडणं. आता हे जे काही आपलं सगळं शरीर आहे याच्यामध्ये वात ठाई ठाई भरून राहिलेलं आहे. ज्यावेळेस वात वाढतो त्यावेळेस वेदना, शूल आणि झीज शरीराची सुरू होत असते. ज्यावेळेस आपण बस्तीतनं तेल आतमध्ये सोडतो त्यावेळेस तो तेल काय करतं, आतमध्ये वाढलेल्या वाताचं प्रशमन करतं, वात कमी करतं शरीरातला आणि झालेली झीज भरून काढण्याचं कार्य तेल करत असतं. कारण आयुर्वेदशास्त्र काय सांगतं की वातासाठी तेल श्रेष्ठ, पित्तासाठी तूप श्रेष्ठ आणि कफासाठी मध श्रेष्ठ.
तर या पद्धतीचं तेलाचा वापर जर आपण युक्तीने याच्यामध्ये जर केला बस्तीच्या माध्यमातून तर तेल पटकन तिथनं शोषलं जातं, तत्काळ आपल्या मणक्याला, हाडांना, सांध्यांना मिळतं, तिथले झालेली सगळी झीज भरून काढून तिथले आजार पूर्णपणे बरे करायला मदत करत असतं. ह्या पद्धतीने उपचार जर आपण याच्यामध्ये केले कंबरदुखी किंवा कमरेच्या मणक्याच्या आजारामध्ये तर अनेक म्हणजे त्याच्यामध्ये आपण निश्चितच ते कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन त्यातनं टाळण्यात आपल्याला यश येऊ शकतं, असा आमचा अनेक रुग्णांमध्ये अनुभव आहे. एक छोटासा अनुभव मी आपल्याला प्रेक्षकांना शेअर करू इच्छितो. एक पेशंटमध्ये माझ्याकडे आलेला, तो तिकडचा याच्या नेवासा साईडचा होता आणि त्याला कंबरदुखीचा प्रचंड त्रास होता. म्हणजे तो माणूस जनरली आपण कसं ताट सरळ चालतो, तो असा थोडासा वाकून चालायचा, म्हणजे हा समजा शरीराचा खालचा भाग आणि हा कमरेपासून वरचा भाग असा, इतकं वाकून त्याला चालावं लागायचं. झोपतासुद्धा सरळ येत नव्हतं, झोपला तरी प्रचंड वेदना, चोवीस तास त्याला वेदना असायच्या, झोप देखील शांत लागत नव्हती. त्याने व्यवस्थित हिस्ट्री घेतली, त्याचे रिपोर्ट्स एम आर आयचे वगैरे बघितले, त्याच्यामध्ये मग त्याच्या गादीची झीज झालेली दाखवलं आणि त्याला मणक्याचं ऑपरेशन सांगितलेलं होतं. मग त्याला आलेलं आपण काय केलं की पहिलं त्याचं एक हिस्ट्री अशी होती की तो एक काही वर्षापूर्वी पडला होता आणि पडल्यानंतर त्याला मार लागून त्याच्यानंतर सगळे त्रास सुरू झाले, ते कंबरदुखी, सीटला वेदना होणं आणि मांडीपासून खाली पायापर्यंत वेदना जाणं. मग त्याला आपण <clears throat> आलेल्या फर्स्ट डे जळू लावल्या. ह्या ज्या काही जळू आता आपण दाखवल्या ह्या जळू आपण त्याला लावल्या आणि जळू रक्तमोक्षण किंवा जळू लावून झाल्यानंतर त्याची वेदना जवळपास तिथेच त्याचं पंचवीस तीस टक्के त्याच दिवशी कमी झाली. त्या दिवशी त्याला शांत झोप लागली. तो पेशंट आपल्याकडे पुढे आठ दिवस पंचकर्मासाठी ॲडमिट होता आणि आठ दिवसांच्या पंचकर्मामध्ये त्याला मग कटी बस्ती, लेप, शेक, बस्ती आणि पोटातनं औषधं ह्या पद्धतीने सगळे उपचार आपण केले आणि आठव्या दिवशी जवळपास त्याची वेदना एक ऐंशी नव्वद टक्के कमी झालेली होती. त्याला आपण डिस्चार्ज केला. पुढे तीन महिन्याच्या उपचारामध्ये तो रुग्ण पूर्णपणे क्लिअर झाला. त्याला ऑपरेशनची कुठलीही गरज पडली नाही आणि तो सरळ व्यवस्थित चालता येऊ शकला लागला जसं आपण चालतो त्या पद्धतीनं. इतके सुंदर परिणाम आपल्याला ह्या सगळ्या उपचारांचे याच्यामध्ये मिळत असतात.
अगदी. आणि सर जे आता सांगतायत, सरांना मगाशी जसं मी म्हटलं की बराच दांडगा अनुभव आहे, बरेच रुग्ण सरांच्या हाताखालून गेलेले आहेत आणि त्यांना सुद्धा पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेला आहे. मी पुन्हा एकदा सांगेन की या सगळ्या गोष्टींवर उपचार आहेत का, तर आहेत, मात्र योग्य सल्ला आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तरच. आणि वैद्य आज आपल्याला अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन करतायत आणि वैद्य तुम्ही जे मार्गदर्शन करताय आमच्या प्रेक्षकांना सुद्धा खरोखर त्याची मदत होणार आहे आणि अत्यंत महत्त्वाचं असं हे मार्गदर्शन आहे. बरं, मानेच्या मणक्याचं ऑपरेशन आपण यामुळे टाळू टाळू शकतो का? आणि इतके रुग्ण तुमच्या आता हाताखालून गेलेले आहेत, इतकी वर्ष झाली आहेत, तर एज रेशिओ नेमका काय असतो, म्हणजे कोणकोणत्या वयामध्ये हे जाणवतं मणक्याचे विकार प्राक प्रकर्षाने?
मणक्याचे विकार काय होतं की प्रामुख्यानं पूर्वी पन्नास साठ नंतर दिसायचे, पण आता हल्ली तीस पस्तीसमध्ये देखील मणक्याचे आजार बघायला मिळतात. आणि अँकोलोजिंग स्पॉन्डिलायटिस नावाचा जो काही आजार आहे तो अगदी पंचवीसमध्ये वीस पंचवीस वर्ष वयाच्या रुग्णांमध्ये देखील आपल्याला बघायला मिळतो. विशेषतः पुरुषांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे. तर मानेच्या मणक्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस विशेषतः मानेचा चौथा पाचवा मणका किंवा पाचवा सहावा मणका जो असतो मानेचा, त्याच्यामध्ये त्याचे गादीची झीज होऊन त्यातनं विविध मनके विकार व्हायची शक्यता जास्त असते मानेच्या मणक्याच्या संदर्भामध्ये.
आणि याचं प्रमुख कारण म्हणजे चुकीने बैठक, डोक्यावर ओझी वाहणं आणि कुठल्याही कारणानं शरीरातला वात वाढणं किंवा शरीराची झीज होणं ही त्याची काही प्रमुख कारणं असतात. तर याच्यामध्ये लक्षणं अशी आपल्याला बघायला मिळतात की सुरुवातीला मान दुखते, मानेपासून मग खांदा दुखतो, सुप्रास्पायनेटस मसल्स म्हणजे हे जे वरचे जे स्नायू असतात हे दुखायला लागतात, सूज येते तिथे, खांदे दुखतात, हात दुखतात, दंड आणि अगदी पाय बोटांपर्यंत सगळ्या वेदना त्या जात असतात. तर इथं वेदना पूर्ण याच्यामध्ये होणं, बोटांना मुंग्या येणं, नंतरनं बोटांमध्ये बधिरपणा देखील होऊ शकतो, येऊ शकतो. आणि जर नस जास्त प्रमाणात जर दबलेली असेल, कारण आपले जे पाच चौथा पाचवा पाचवा सहावा मणकाच्या इथून ज्या मज्जातंतू निघतात ते आपल्या हाताकडे आलेले असतात, मग त्यातलं मग नस जर जास्त प्रमाणात दबली गेली त्यातनं त्यातनं मग बोटांना बधिरपणा येणं किंवा त्यांना स्पर्श केलेला, चटका दिलेला, स्पर्श केलेला कळेना असं होणं असं देखील होऊ शकतं. आणखी जर जास्त दबली नस तर मग मसल वेस्टिंग सुरू होतं, म्हणजे हातांचे स्नायूंचे आकार बारीक व्हायला लागतो आणि हातातली ताकद कमी पडते. हे खूप कॉमनली बघायला मिळतं, म्हणजे स्नायूंची ताकद कमी होणं हातातली हे खूप अनेक रुग्णांमध्ये कॉमनली बघायला मिळतं आणि त्या अशा केसेसमध्ये मग तिथं ऑपरेशनचा सल्ला दिला जातो. मग ह्या याच्यामध्ये आपण काय करतो, जसं आपण कटिबस्ती बघितलं, ही जी तबकडी आहे ही ते कमरेभोवती ठेवून तिथं तेल भरून ठेवून हा उपचार आपण जसा बघितला, सेम त्याच पद्धतीचा उपचार असतो, त्याला मन्याबस्ती असं आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं. तर त्या याच्यामध्ये ती मानेभोवती असंच एक आळं करून त्याच्यामध्ये औषधी तेल भरून ठेवलं जातं, अर्धा तास रुग्णाला झोपून ठेवतो आपण, तेल आतमध्ये जिरलं की तिथल्या गादीची ताकद वाढायला त्यांनी मदत होते.
हं, हं.
दुसरा एक खूप महत्त्वाचा उपचार याच्यामध्ये केला जातो तो म्हणजे नस्य उपचार. नस्य काय आहे की नासाही शिरसोद्वारम असं आयुर्वेदामध्ये सूत्र आहे, म्हणजे मा खांद्यापासून वरती कुठलाही जर आपल्याला आजार झालेला असेल त्याच्यावर आपल्याला यश प्राप्त करण्यासाठी नाक हे महत्त्वाचं द्वार असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. मग त्या अनुषंगानं नाकात जर आपण औषधानं सिद्ध केलेलं तेल जर वापरलं, विशेषतः आता ही बलाजी वनस्पती आपण बघितली, बलेच्या मुळानं सिद्ध केलेलं तेल जर आपण नाकात जर सोडलं त्यातनं मानेच्या मणक्यातली झालेली झीज भरून निघतं, गादीची झीज भरून निघायला मदत होते आणि त्यातनं आपण मानदुखीवर किंवा मानेच्या कमरे मणक्यातल्या विकारावर निश्चितपणे चांगल्या पद्धतीने मात करू शकतो. आणि <clears throat> त्यातनं त्याच पद्धतीनं जसं आपण आता बघितलं की विद्धकर्म, अग्निकर्म हे उपचार बघितले, ते उपचार आपल्याला मानेपासून जे हातापर्यंतचे वेदना असतात त्यामध्ये देखील उत्तम परिणाम देतात. विशिष्ट पॉईंटला त्या सुईने टोचलं या अग्निकर्म केलं तर त्यांनी चांगल्या पद्धतीने परिणाम मिळतात.
अगदी. हं.
त्याच पद्धतीने जळूचे देखील सुंदर रिझल्ट मिळतात. मानेला सुपरा इथे जर आपण जळवा लावले तर तिथली सूज पटकन कमी येते, वेदना तत्काळ कमी यायला मदत होते. आणि पंचकर्मातली बस्तिक्रिया ह्या पद्धतीने जर आपण केलं, पोटातनं औषधं घेतली, विशेषतः जेवल्यानंतर औषधं सिद्ध केलेलं तेल पिणं, लाक्षादी गुगुळसारखी गोळी घेणं, ताप्यादिलो चंद्रप्रभा नावाची औषधं पोटातनं घेणं, ह्या पद्धती वैद्याच्या सल्ल्याने जर आपण हे सगळं जर उपचार केले निश्चितच आपण मानेच्या मणक्यातले झालेली झीज भरून काढून त्यातनं त्याच्या ऑपरेशनवर तिथले कुठले आजार असेल त्यातनं मात करू शकतो आणि ऑपरेशन आपण टाळू शकतो.
हो.
अगदी एक छोटंसं उदाहरण मी आपल्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो मॅडम. माझ्याकडे आताच एक मेडिकल फील्डमध्ये काम करणारी एक व्यक्ती काही दिवसांपूर्वी उपचाराला येऊन गेलेली, <clears throat> त्यांना सेम त्रास होता, म्हणजे त्यांच्या उजव्या हातात त्यांना खूप वेदना होत्या, डाव्याला काहीच वेदना नसायच्या नव्हत्या आणि उजव्या हाताची ताकद त्यांची कमी पडली होती. त्यांच्या कमरे मानेच्या मणक्यातला जो काही गॅप आहे तो कमी झाला म्हणून त्यांना त्रास आला, त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं. त्यांना आपण फक्त काय केलं, चार दिवस ॲडमिट ठेवून सगळे उपचार केले. चार दिवसामध्ये त्यांना औषधीयुक्त भाताची शेक म्हणजे पोटली शेक असतो. आता ही पोटली आहे, ही याच्यामध्ये औषधीयुक्त दुधामध्ये बुडून त्यांनी गरम गरम शेक अगोदर तेल लावलं जातं हाताला आणि ती पोटली दुधामध्ये बुडून भाताची पोटली असते ती शिजवलेल्या भाताची, ती तिथं जर त्यांनी शेक जर आपण पूर्ण हाताला मानेला जर केला तिथल्या म याचं स्नायूंचं पोषण त्यांनी चांगलं व्हायला लागतं आणि मग त्या याच्यातनं स्नायूची ताकद वाढायला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्या पद्धतीने आपण त्यांना केलं त्यांच्या आणि बस्ती नस्य आणि इतर लेप वगैरे चिकित्सा त्यांना केली, मन्या बस्ती केली आणि पोटातनं औषध दिली. चार दिवसामध्ये त्यांना जवळपास एक ऐंशी नव्वद टक्के आराम पडला आणि पुढच्या उपचारामध्ये तो पेशंट पूर्णपणे क्लिअर झाला. फक्त हार्डली दीड महिन्यामध्ये पेशंटचे औषध उपचार आम्ही सगळे बंद केले. आज तो पेशंटला ऑपरेशनची गरज पडलेली नाही आणि तो पूर्णपणे क्लिअर आपल्या उपचाराच्या माध्यमातून झालेला आहे.
हो, आणि हे सगळे उपचार पद्धती ज्या आहेत आयुर्वेदीच्या आयुर्वेदाच्या उपचार पद्धती ज्या आहेत ते सर आपल्याला सध्या सगळं स्पष्टपणे आणि समजावून सांगत होते आणि त्याचा नक्कीच तुम्हाला सुद्धा मोठा फायदा होणार आहे. आणि मगाशी जसं मी म्हटलं की तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन की सरांचं जे संगमनेरमध्ये हॉस्पिटल आहे तिथे सगळ्या उपचार पद्धती या वैद्यांकडे मिळतात. इतकंच नाही तर मेडिक्लेम आणि कॅशलेस सेवासुद्धा तिथे दिल्या जातात दिल्या जातात आणि उपलब्ध आहेत. जर तुम्हाला याविषयी काहीही विचारायचं असेल किंवा शंका असतील तर आपल्या स्क्रीनवर जो नंबर होता त्यावर तुम्ही सरांना संपर्क करू शकता आणि त्यांच्याकडून उपचार पद्धती घेऊ शकता. आणि सर तुम्ही त्या आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.